मॉर्निंग एव्हरीवन, सकाळचे वाजले 6 आणि आता हे सगळे रेडी झाले. हाय अनय, हाय. इकडे पहा, फोन सकाळी 6 वाजता बसले. आता आम्ही चाललोय. आपण कुठे चाललोय? चला मग पहा Ashtavinayak blog. Hi, good morning.
Good.
झाले भात, चपाती आणि वटाणा असं घेतले आम्ही. आणि ही रेडी झाली आणि रडतीये. का रडतीये?
चहा प्यायचा.
चहा प्यायचा आहे. तर सकाळी 6 वाजता चहा ठेवलाय आम्ही.
दादा नाही. दादा आला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आज चतुर्थी.
चंदनगर तुला 10 बस झालं 10.
मग काल लोक उठले, आज लोक उठले,
किती छान उगवलाय बघा. सकाळचे वाजले 7.
झाड आली मधी, यांनी केला वाटाळा.
यांनी गेला मोठा.
दिसतोय तरी पण. आम्ही आलो आहे आता गणपती पहिला थेऊरला. अष्टविनायक दर्शन करतोय आता आम्ही. चिंतामणी गणपती मंदिर थेऊर. आता इथे आम्ही नारळ घेणार आहे. एक नारळ घेतला की तो अष्टविनायक 8 गणपतींना फिरून परत नवव्या टाइमला चिंतामणीलाच यायचं. आज चतुर्थी आहे, संकष्टी चतुर्थी, त्याच्यामुळे गर्दी आहे खूप मंदिरामध्ये. मामा मामी आली आहे का पुढे? ए दाद्या, तर पूजेचं ताट आणि नारळ घेतो मी.
बारीक.
गर्दी आहे का काय?
नाही, चल.
आणि कुठे मागे?
हा येतो.
बापूला हो, या बापूला नमस्कार करावा लागेल. बापू आलाय.
इकडे बघा. आम्ही चाललोय दर्शनासाठी.
बॅक साईडने. हो सोडते सोडते, फोन केलाय ना मागच्या दरवाजाने. आई चल दादा पटपट चला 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 चला, पोरं गेली, चला पटकन आतमध्ये. आलोय आम्ही मागच्या साईडने. एक तासात गर्दी खूप आहे, पण आमच्या ओळखीमुळे आम्हाला सोडलेले आहे. आमचे मामा आहेत इथले काकड्यांचे.
आता आणते मला.
देवाचा नैवेद्य आलाय.
पाय पड. अष्टविनायक गंधर्व लावून द्या. पड पाय पाय पड आरू चल.
आयुष पाय पड.
थांबा मोर एक मोर.
चला तिकडे आपण आता दर्शन घेऊ.
एकूण नाही.
महादेव मंदिर दर्शन घे बाळा. अष्टविनायक दर्शन करतोय आणि दर्शन खूप छान झाले पहिल्या गणपतीचं आमचं. गर्दी पहा आणि आज संकष्टी आहे, किती गर्दी वाढली. हनुमान मंदिर मुंजोबा. चला
इथे यांचं काढ सगळ्यांचं योग.
चला सांगा पटापटा, ओळखीमुळे कसं दर्शन झालं?
छान झालं छान.
छान झालं ना?
हा
आमचे मामा आहेत इथं काकड्यांचे, त्यांनी केलं दर्शन.
होय छान झालं.
हा आत्या आहे माझी.
हा
Thank you.
चला.
चला मध्ये सकाळ सकाळ भाजीपाला आलाय.
आवळ घ्यायची, आवळ घ्यायची.
काय म्हणला? हा घरी झाड आहे ना एवढं. चला आता थेऊर मध्ये किती धुके पडलेले आहेत बघा, कसली थंडी आहे इकडं.
पडायचं नाही इकडं पाय कर आणि बस.
तरी बी क्रिकेट खेळतात तिकडं.
दिसतंय का तरी?
थेऊरचं आता दर्शन झालं, आता आम्ही निघालो मोरगावला.
हा दर्शन खूप छान झालं आमचं सगळ्यांचं.
दर्शन खूप छान झालं आमचं. खूप गर्दी होती.
एक तास लागला असता दर्शनाला आपल्याला.
एक तास लागलाच असता.
हो नाही आता मोरगावला काय माहिती गर्दी आहे का काय.
ते असले तरी लई पटपट जाते लाईन.
हा
चतुर्थी आहे म्हणल्यावर गर्दी राहणारच आज.
आज नेमकी संकष्टी चतुर्थी आहे ना, उलट चांगला दिवस आहे, आपण चाललोय अष्टविनायकला.
आपण किती वेळा गेले दरवेळेस अशी चतुर्थी आपण दरवेळेस जातो चतुर्थीला.
हो लय नाश्ता घेतला, सामोसा घेतलाय आम्ही. चला आता आम्ही नाश्ता घेतलाय, नाश्ता दाखव आपला.
समोसे घेतल्यात, उडीद वडे घेतले.
हा चला आता नाश्ता करायला उडीद वडे घेतले दोघांना, आणायला आणि वीराला. आता बघा यांचे आई किटूचा वडापाव नाही भेटला. तर थोडं एक एकच सामोसा खाल्ला होता. मग आम्ही थांबलोय जोगेश्वरी मिसळला नाश्ता करायला.
चला आता जाऊया आतमध्ये, करूया नाश्ता. झाली खाऊन.
आता चहा पितोय आम्ही.
तर चहा घेतलाय आम्ही. आम्ही याला चहा प्यायचा.
किट्टूला चहा प्यायचा आहे.
मग काय झोप आली होती.
आईंनी नाही घेतली, आईंनी खाल्लाय सामोसा.
सामोसा.
आयुषचा चाललाय डान्स. कसा डान्स करतो आयुष? गाणंच नाही लागलं पण आता काय.
आमच्याकडे हिरवा मग.
काय आहे तुमच्याकडे?
नाही मालूम.
तू क्यों ऐसा मुंह पे बैठा है, मुंह ढककर बैठा है?
मैं सो रहा था. हा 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 ही.
आता कुठे चाललोय आपण?
टॉपर मग
मोरगावला. आता आलोय मोरगाव जवळ आणि यांना आता खूप बोर झालेलं आहे.
किती किलोमीटर आहे?
सकाळचे वाजले 9:30.
मोरगाव चाललंय, मोरगावातच म्हणलं आपण.
हा, त्यांना काम काय दुसरी?
आणि काय केलं बघ, गेम खेळायला लागला.
दोघांची मस्ती करून करून थकले दोघ जण, दोघांनी घेतला मोबाईल.
<laughs> आता तू कुठे चालला?
अहो पड मग.
हे विरानी सॉन्ग लावले, चला डान्स करून दाखवा आम्हाला, चला.
मी पडलो. अंगात आले, अंगात आले, अंगात आले, अंगात आले, अंगात आले,
त्याच्या अंगात आले.
अंगात आले, अंगात. मन मामा गाण लाव रं. आलं जवळ पुढं.
चला आम्ही चाललोय दर्शनाला. कुठे चालले? बाप्पाला. कुठे चालले? कोणतं मंदिर बनवतात ते मार्बल मध्ये पूर्ण. किती सुंदर आहे पा, किती छान आहे हा दरवाजा. कशाचं मंदिर आहे? अजून काम चाललंय मंदिराचं, काय माहिती कशाचं. आलोय आम्ही आता मोरगाव मोरेश्वर.
10 रुपयाचे नाही.
इथे पण खूप गर्दी आहे. आलोय आता आम्ही दर्शनाला. चल दादाच्या मागे चल. इथं अभिषेक केला जातो. आज संकष्टी असल्यामुळे अभिषेक होतो इथं. इथं पासची लाईन आहे आणि आम्ही त्या ज्या साईडने बाहेर निघतो त्या साईडने आम्ही दर्शन घेतलं.
काय आहे बाबूजल?
एक पोलीस होती, तिने सोडलं मला आणि आईंना. तर हेच राहिलं दर्शनाचे फक्त. तर बघ केवढा मोठा आहे बघ. आणि उंदीर बघ, उंदीर बाप्पा.
अरे मला
इथे मोनिकाने काढला होता 100 रुपयाचा पास आणि आईचं आणि माझं दर्शन खूप छान झालं. आणि त्याच्याबरोबर आणायचं आणि आरवचं आणि वीराचं दर्शन झालं आणि पासमध्ये ह्या तिघांचं दर्शन झालं. चला. आणि आनईने ठेवला होता उद्योग करून ते गोड काजू नसतात का ते ठेवले होते, काजूच म्हणतात त्याला, गुंतून ठेवले होते नरड्यामध्ये.
काजू नाही, काजू नाही म्हणत.
तिला दिसलं काहीतरी आता घ्यायला.
काय डोकं उठायला का?
नको दुकान त्यांनी नको.
शिट्टी नाही, शिट्टी नाही, गाडीत शिट्टी वाजवत बसते नुसती.
नाही नाही नाही.
फॅन ग.
काय घ्यायचं पुढे?
फॅन.
आपण पुढे घेऊ, चला तिकडे घेऊ.
कचरा पडलाय ना ह्याच्यावर, धूळ आहे ना लय. ते म्हणतात विकायचं नाही आम्हाला.
काय आहे ती
हट्टी विरा.
चिठ्ठी.
शिट्टी घ्यायची होती का? शिट्टी नको घेऊ, मग दुसरं काय घे.
दुसरं काय घ्यायचंय?
बघ हे घे.
ए गप्प बसते, काय नको.
फॅनने हवा कर.
मी घेतल्या शिट्ट्या. तुला काय? आता आम्ही चाललोय गणपती तिसरा सिद्धटेक.
नाही आता शिरतच नाही दांडा.
मी हाइड अँड सीक किती का?
काय मला भूक लागली काय लगेच?
काय मला काय माहिती. एकदा राजनगर.
तू सांगायचं तरी ना का? नाही ना. ए बाई, आता आपण कोणत्या बाप्पाला चाललोय?
ना ना, ते परत इकडे
सिद्धटेक.
सिद्धटेक.
कुठं चाललोय? हा, आणि बेबी तुझ्या सोबत मस्ती करतोय ना?
आणि बेबी तुला मारतो ना, पप्पाला सांगा.
हा, इकडे अनय, अनय इकडे ये.
मम्मी, हाइड अँड सीक खाऊ.
यांना लागली लगेच भूक.
म्हणा
आता मिसळ खाऊन किती वेळ झाला?
हॅलो पप्पा, कोणाला
बघ की. अरे.
हरवला.
विमानाने आले मंदिर आता 2 मिनिटावरच आहे. कमान आली.
का म्हण
आम्हाला बोटिंग करायची.
हा बोटिंग, हा आहे ना चालू बोटिंग.
बोटिंग चालू आहे बघा. मग करूया.
हा आता आम्ही आलोय तिसरा गणपती सिद्धिविनायक मंदिर सिद्धटेक. गर्दी आहे इथे पण. चतुर्थी असल्यामुळे आम्हाला तिन्ही पण ठिकाणी आतापर्यंत गर्दी लागली आहे. पेरू किती छान आहे. आता आम्ही चाललोय दर्शनाला. चल. आणि यांना दिसतात गाड्या, नुसत्या गाड्या बघा तर. आता आम्ही चाललोय दर्शनाला.
थांबायचं काय चालायचं?
गर्दी कमी आहे, लाईनला लागलोय आम्ही. आणि कसं पळतोय,
तुम्हाला लागतंय काय?
एवढी गर्दी नाही. चला नाही पटपट, चला नाही. ह्याला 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 करा, हिला पण करा. चला.
येल्लो येल्लो
मोर गेले जातो ना तुला.
मामा आवाज वाढव.
इथं नाही बाबू दुकान, इथं दुकान नाही आता. कुठे आहे दुकान बघ बरं इथं.
येल्लो येल्लो.
चला आता आपण थांबलोय जेवायला. दुपारचे वाजले 2.
2 वाजले. आपलं 3चा होता ना, 1 तास चला.
हो, आता आपल्याला जेवण जायचं आहे रांजणगाव गणपतीला.
पण
आपण दरवेळेस आलो की जेवण करतो दुपारचं.
फक्त आता आपल्याला आहे ना संध्याकाळचा हॉटेल मध्ये जायचं.
आणायची चांगली मस्त झोप झालीये, हो ना? नाही
आता फक्त आता आहे ना मस्त डान्स करत जायचं जेवायला.
हो, तुला डान्स करायचा आहे.
हा, आता सीट बी खाली पाडायचे.
तू बस ना खाली, तू का उभा राहिला? हात धुतले सगळ्यांनी?
नाही धुवायचं.
एकाच बॉटल घ्या आणि सगळ्यांनी थोडं थोडं नॉर्मल पाणी घेऊन हात धुवा.
एकच बॉटल घ्या, एकच बॉटल घेऊ. चला
चला पटपट.
या इकडे उठ.
आणि तुला काय खायचं? काय खायचं तुला?
तिथं काय चाललंय?
काय खायचं वीरा? वीरा तुला काय खायचं?
बारिश का मौसम.
चपाती.
ए, पिल्या झाडांवर, झाडांवर पिल्या पाण्या. अरे
ए थोडस पुढे जा. हा धुवा हात. मी आता सगळे जेवायला बसलेलो आहे.
या जेवायला.
ये जेवायला.
जा बरं पूर्ण.
मला बसताना मी उभ्याने जेवते.
हा मग काय बसता नाही त्यांना म्हणून उभ्याने जेवताय. तुला काय पाहिजे? भातच दिलाय की मग.
तर भात पाहिजे,
ती म्हणली चपाती पाहिजे ना, आता भात पाहिजे. मुलांना असं जेवायला खूप आवडतं.
भात पाहिजे, भात.
हा वीरा कशी खायला चारती अनईला भात, आणि अनई पण लगेच खातो. एवढा तिखट भात तिच्या हातून. त्यांनी सगळा तिखट भात खाऊन टाकला. छान आहे का वीरा?
तू चार दीदीला, दीदीला चार म्हणा.
चार चार खा. आ करा. तर आम्ही आलोय रांजणगाव गणपतीला. आता आम्ही चाललोय मागून दर्शनाला. इकडून तर एवढी गर्दी रांजणगावला. त्या गार्डनच्या तिथून गेट आहे, आम्ही तिथून चाललोय. पाठीमागच्या साईडने चाललोय आम्ही. इकडे गार्डन आहे. रांजणगावच्या ब्लॉग मध्ये तुम्ही पाहिलंच असेल, आम्ही रांजणगावला आलो होतो तेव्हा. पण आता आम्ही दर्शनासाठी ह्या साईडने चाललोय.
VIP
कोणतं दर्शन आहे?
VIP.
दर्शन. चला पटपट, चला पटपट, चला.
चला चला लवकर.
मी आलोय गाभाऱ्यामध्ये. गर्दी बघा कसं सजवलंय संकष्टी, त्याच्यामुळे सगळं
आता नाही ना इथे.
खूप छान दर्शन झालं. 2 मिनिटात बाहेर. अजिबात आतमध्ये गर्दी नाहीये आणि तिकडे लाईनला खूप गर्दी आहे, लय गर्दी आहे.
गर्दी दाखव, गर्दी.
लय गर्दी दाखवली. उठा, चला चला चला, उठ ए चल. आता आमचं दर्शन झालंय. आता आम्ही चाललोय ओझर लेण्याद्री. पहिलं आता जवळ जे असेल ओझरच असेल, ओझरला जाईल, मग लेण्याद्री. लेण्याद्री जर रात्रीच झालं तर चढणार, नाही तर मग मॉर्निंगला. आता खूप मोठा टप्पा आहे आम्हाला हा ओझरचा. रांजणगावला खूपच गर्दी होती, हायवेवर असल्यामुळे गर्दी होती खूप, पण दर्शन झालं आमचं. आणि आज सॅटरडे आणि संकष्टी सुद्धा आहे, त्याच्यामुळे सगळ्याच ठिकाणी गणपतीच्या ठिकाणी गर्दी आहे खूप. आणि ह्यांचं बघा काय चाललंय. ऊन तर एवढं लागतंय.
ए, तू काय म्हणली सगळ्यांना दे.
काय घेतलंय हे खायला सांग मला, काय म्हणतात ह्याला? काय म्हणतात, काय म्हणतात त्याला? Cotton candy. हा काय खातो नाही?
आणि तिकडे पेरू दाखव त्यांना.
आता त्यांची पेरू पार्टी झालेली आहे, सगळ्यांनी पेरू खाल्लेले आहेत. आणि हा बसला आहे रुसून. हा का रुसला असेल बरं, बघा जरा.
त्याचं नाव पप्पाला सांगितलंय, त्याच्यामुळे तो रुसलेला आहे.
हा चला.
चला आता हा आम्ही ब्लॉग इथेच एंड करतो. आता आमचा नेक्स्ट ब्लॉग असेल ओझर, लेण्याद्री, महड आणि पालीचा. चला बाय
बाय.
आणि बाय.